मित्रांनो राज्यातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान राज्य शासनाकडून दिला जाणार आहे तर बघा मित्रांनो शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी असून सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसंकल्पात केलेल्या घोषणेप्रमाणे प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अर्थसहाय्य देण्याचा निर्णय आज कृषी विभागाने घेतला असल्याची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे याबाबतचा शासन निर्णय कृषी विभागाने निर्गमित केला आहे सन दोन हजार तेवीस मध्ये बहुतांश भागात पावसाचे प्रमाण कमी त्याचबरोबर कापूस व सोयाबीनाचे भाव पडल्याने शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान सहन करावे लागत होते मात्र मावेती सरकारने या शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याच्या निर्णयाची घोषणा लोकसभे निवडणुकीच्या आधीच केली होती त्याचबरोबर त्याची अधिकृत घोषणा नुकत्याच पार पडलेल्या अर्थसंकल्पातही करण्यात आली होती त्यानुसार आज शासन निर्णय जारी करण्यात आला आहे त्यामुळे लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होईल आणि मित्रांनो राज्य सरकार चा या निर्णयाची कृषी विभागाने कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वात तातडीने अंमलबजावणी केली आहे राज्यातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना किमान एक हजार रुपये तर दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी पाच हजार रुपये याप्रमाणे अर्थसहाय्य देण्याच्या या शासन निर्णयात मान्यता दिली आहे तर मित्रांनो कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एकूण पंधराशे अठ्ठेचाळीस कोटी चौतीस लाख रुपये असा एकूण चार हजार एकशे ब्याण्णव कोटी अडुसष्ट लाख रुपये इतका निधी खर्चात मान्यता देण्यात आली आहे आणि मित्रांनो सदर अनुदानासाठी ई पीक पाणी पोर्टलद्वारे पिकांची नोंदणी केलेले शेतकरी अनुदानात पात्र ठरणार असून डीबीडी द्वारे थेट शेतकऱ्यांच्या शिल्लक बँक खात्यात ही रक्कम वर्ग केली जाणार आहे या निर्णयामुळे राज्यातील मागील वर्षी नुकसान सहन करावे लागलेल्या लाखो शेतकऱ्यांना लाभ मिळणार असून सरकारने आपला शब्द पाळला आहे आणि मित्रांनो या निर्णयास तातडीने निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित दादा पवार यांचे आभार मानले आहे तर मित्रांनो अशा प्रकारे राज्यातील कापूस व सोयाबीन उत्पादन शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान राज्य शासनाकडून दिला जाणार आहे तर मित्रांनो अशा प्रकारे ही काही छोटीशी अपडेट होती जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा चला मित्रांनो भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये धन्यवाद मित्रांनो